रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
अर्जुनवाड येथे हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर अर्जुनवाड यांच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे रविवारी दिनांक तेरा एप्रिल ते शनिवारी दिनांक एकोणीस एप्रिल अखेर हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आले आहे.
सप्ताहात दैनंदिन पहाटे पाच वाजता काकड भजन, सकाळी सहा वाजता पूजा, सात ते दहा ज्ञानेश्वरी पारायण वाचन, सकाळी नऊ वाजता माऊली अभिषेक, दुपारी एक वाजता संगीत भजन, दुपारी तीन वाजता गाथा भजन, सायंकाळी पाच वाजता हरिपाठ, सायंकाळी सहा वाजता प्रवचन, रात्री नऊ वाजता कीर्तन आदी कार्यक्रम होणार आहेत. वीणा पूजन व वीणा उभा करणे हरिभक्त परायण आनंदराव जाधव इंगळी यांच्या हस्ते होणार आहे. तर रविवारी तेरा एप्रिल रोजी दुपारी एक वाजता जनाई भजनी मंडळ कुटवाड यांचे भजन, सायंकाळी सहा वाजता हरिभक्त परायण उत्तम पाटील कृष्णाघाट यांचे प्रवचन, रात्री नऊ वाजता हरिभक्त परायण ऋषिकेश वास्कर महाराज पंढरपूर यांचे कीर्तन. सोमवारी चौदा रोजी दुपारी माऊली भजन मंडळ अर्जुनवाड यांचे भजन, सायंकाळी सहा वाजता हरिभक्त परायण गणेश अवसरे मिरज यांचे प्रवचन, सायंकाळी सात वाजता हरिभक्त परायण गुरुवर्य गोपाळ वास्कर पंढरपूर यांचे कीर्तन. मंगळवारी पंधरा रोजी श्रीराम भजनी मंडळ घालवाड व कुटवाड यांचे भजन, सायंकाळी सहा वाजता हरिभक्त परायण विष्णुपंत शिंदे उदगाव यांचे प्रवचन, तर रात्री नऊ वाजता हरिभक्त परायण शीतल कुंभार शिरढोण यांचे कीर्तन. बुधवारी सोळा रोजी जिजामाता भजनी मंडळ उदगाव यांचे भजन, सायंकाळी सहा वाजता हरिभक्त परायण ओंकार तनपुरे उदगाव यांचे प्रवचन, रात्री नऊ वाजता हरिभक्त परायण बाळासाहेब माने इचलकरंजी यांचे कीर्तन. गुरुवारी सतरा रोजी माऊली भजनी मंडळ कवटे गुलंद औरवाड यांचे भजन, सायंकाळी सहा वाजता हरिभक्त परायण विक्रम बनकर कनवाड यांचे प्रवचन व रात्री नऊ वाजता हरिभक्त परायण हनुमंत मिसाळ कर्नाळ यांचे कीर्तन. शुक्रवारी अठरा रोजी ज्ञानदेवी भजनी मंडळ चिंचवाड गावभाग यांचे भजन, सायंकाळी सहा वाजता हरिभक्त परायण सिद्धार्थ मुंगळी अर्जुनवाड यांचे प्रवचन, रात्री नऊ वाजता हरिभक्त परायण भगवान चव्हाण माळखांबी यांचे कीर्तन. अठरा एप्रिल सायंकाळी सात वाजता दीपोत्सव सोहळा साजरा करण्यात येणार आहे.
तर शनिवारी एकोणीस रोजी ज्ञानेश्वर पारायण सोहळ्याचा सांगता समारंभ होणार आहे. सकाळी सात ते नऊ ग्रंथपूजन, दहा वाजता काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण धनाजी घाडगे चिंचवाड यांचे होणार असून या सोहळ्यात माऊलींचा रिंगण सोहळा होणार आहे. दुपारी महाप्रसाद व सायंकाळी चार वाजता दिंडी सोहळ्याने पारायण सोहळ्याची सांगता होणार आहे. या सोहळ्यात सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन पारायण सोहळा समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.